नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आता वाजले आहे पावणे अकरा. येस, पावणे अकरा झाले आहे आणि आज आहे शनिवार. घरातलं सगळं स्वच्छ आवरून झालं आणि उद्या आहे रविवार आणि आम्ही चाललो आहे माहेरी. माझ्या माहेरी चाललो आहे आणि अगदी आरोहीला शाळा शाळेला सुट्ट्या लागून एक महिना झाला, तब्बल एक महिना बिचारीने वाट बघितली. रोज मला म्हणायची, मम्मी आपण केव्हा जायचं, हां केव्हा जायचं केव्हा जायचं, आणि तिने खूप स्वप्न रंगवले असं ती म्हणतीये.
स्वप्न रंगवले.
तर आता उद्या जायचं आहे, आई-वडील येणार आहे घ्यायला, तर आनंद आहे. आता असं आहे ना की किती दिवस जाणार, तर आठ दिवसाची बोली केली आहे. स्वामीचा बड्डे पण आहे, तर बड्डे तिकडेच होईल. येस, बड्डे आहे आपला, म्हणजे येत्या रविवारी स्वामीचा वाढदिवस आहे, मग बड्डे तिकडेच होईल. बघू आता काय, अजून काय असं काही ठरलं नाही आहे, बघू महाराजांची इच्छा. तर आता पॅकिंग करायची आहे. आणि आता असं झालं ना की आधी कसं आहे, तो छोटा होता आणि आता त्याच्या एवढ्या पॅन्टीज, एवढे कपडे सगळं घेऊन जायचं आहे. तर आता दोन बॅग आला, दोन बॅग आहेत. तर एक बॅग तर आरोहीच्या बॅगमध्ये तिचा अभ्यास पण आहे, ते नेल आर्ट काय प्रकार असतो तो पण आहे, अजून खेळणी आहे, बाबांसोबत खेळण्यासाठीच्या त्या वेगळ्या वस्तू आहे, आजीसाठी तिने मेहंदीचा कोन घेतला आहे. म्हणजे आठ दिवस माझ्या आईचे पूर्ण हाताला, पूर्ण पायाला खूप मेहंदी लावते, लावलेली आरोही
पायाला कधी का एकदाच लावलेली.
लावली होती ना, हां का तर तो हात भरला होता म्हणून पायाला मेहंदी लावली होती, काय विचारूच नका. तर तिने पण सगळ्यांसाठी काय काय घेतलं आहे, सगळ्यांची तयारी तिने केली आहे. आणि माझं तर काही नाही, म्हणजे मी नेहमी ना भरपूर कपडे घेऊन जाते आणि दोन कपडेच वापरते, बाकी सगळे घेऊन येते, बट स्टील घेऊन जाते, कारण ह्यावेळेस मैत्रिणी पण भेटणार आहे, तर भेटण्याचा प्लॅन आहे. तर बघू आता काय होतं. असं आजच फोनवर बोलणं झालं मैत्रिणींचं की हां तू ये, मग आपण बघूया, बघू आता काय होतं कसं होतं काय केलं. आला बाई आला, चला आता हा मला काही बोलू दे देणार नाही, कारण मी कॅमेरा ऑन केला की त्याचं असं सोडून जातं.
ओ my God.
हां बरं बरं, चला मी आता पॅकिंग करते आणि आता झोपायचं पण आहे. उद्या सकाळी उठून सगळं घर आवरायचं आहे, कारण म्हणजे ऑलमोस्ट माझं घर सगळं आवरून झालं आहे, फक्त फ्रीज रिकामा करायचा आहे. दूध वगैरे जे काय आहे त्या मला ज्या मदत करणाऱ्या ताई आहेत त्यांना द्यायचं आहे. तर ह्या गोष्टी मी सकाळी करेल. पण आता जायची खूप जास्त एक्साइटमेंट आहे, खूप आनंद आहे. तुम्हाला खोटं वाटेल, येवला नाशिक अगदी दीड किलो म्हणजे दीड तास लागतो. खरं तरी सुद्धा मी सहा सहा महिने माहेरी जात नाही. मागे फक्त मंदिराचा आमचा कार्यक्रम होता तेव्हा गेली होती, बाकी सहा महिने म्हणजे फक्त दिवाळीची सुट्टी आणि उन्हाळ्याची सुट्टी, आणि जर काही असेल कार्यक्रम तरच फक्त, नाहीतर कधीच जाणं होत नाही. असं चला आता जायचं आहे बघा, मी पण आता तयारी करते. त्यांना म्हण श्री स्वामी समर्थ, आधी म्हण, आधी म्हण, माहेरी जाताना बॅग भरण्याचा जो आनंद असतो ना तो जगात कशातच नसतो. भारी वाटतं, कारण तिथे गेल्यावर भाजीला काय बनवायचं, लवकर उठून घरातली कामं आवरायची, असं कुठलंच टेन्शन नसतं. फक्त आराम असतं, कधी झोपा कधी उठा. आणि माहेर एक एकदम जिव्हाळ्याचा विषय आहे आणि मला तरी वाटतं प्रत्येक बाईला माहेरपण मिळू दे. कारण बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आम्ही माहेरी जाऊ शकत नाही किंवा काही ज्या अडचणी असेल असो. तर दोन बॅग भरल्या होत्या, एक आरोहीची आहे आणि एक माझी आहे. आणि बॅग वगैरे भरून आम्ही झोपून गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा स्वामी उठला, त्याचं खाणं पिणं झालं आणि तो मस्त त्याच्या बॉलमध्ये, आता हा जो बॉक्स आहे ना, म्हणजे एक अशी छोटीशी पिशवी आहे जी ऑनलाईन परचेस केली होती, तर त्याच्यात त्याच्या सगळ्या खेळण्या ठेवल्या आणि तो आज मस्त निवांत त्या बॉलसोबत खेळत होता. कधी नव्हे ते, नाहीतर तो इकडे तिकडे पळत असतो, काही उद्योग करत असतो आणि त्याला माहिती पण नाही. मी त्याला म्हणत होते की स्वामी आपल्याला जायचं का गावाला, तर तो नाही म्हणत होता. आणि मलाही प्रश्न पडला आहे की तो कसा राहील, कारण तो त्याच्या पप्पांच्या खूप अंगावर आहे. तर झाड अतिशय सुंदर झालं होतं. आता हे एक दोन दिवस फुलं येतील पण मी राहणार नाही. आणि मेन म्हणजे ना फ्रीज क्लीन करायचं होतं. तसं तर फ्रीजमध्ये काही जास्त पसारा नव्हता, पण भाज्या वगैरे होत्या किंवा मलाई वगैरे होती जी मला न लागणारी. आणि अगदी दोन दिवसाआधी स्वच्छ अशी कोथिंबीर मी निवडून ठेवली होती. म्हटलं आता ही घेऊन जाऊया, आणि कारण खूप मोठी कोथिंबीर होती तर अर्धी मी घेतली आणि अर्धी ज्या मला मदत करणाऱ्या ताई आहे त्यांना दिली.
हां.
मग बाकीचा जो काही भाजीपाला होता तो सुद्धा त्यांना दिला. आणि बघा सगळं चकाचक फ्रीज केलं. फक्त एक भाजी ठेवली म्हणजे त्या ते पण त्या ताईंनाच देणार होते मी, आणि बाकीचं काहीच नव्हतं. फक्त जे ड्रायफ्रूट्स वगैरे होते ते ठेवले होते आणि शेंगदाण्याचा कूट ठेवला होता.
गुड मॉर्निंग. आज आहे दुसरा दिवस आणि पटकन आवरलं, फ्रीज स्वच्छ केला. एक मिनटं, कोणीतरी आलं. तर हां, तर आज आहे दुसरा दिवस. काल पॅकिंग झाली, ऑलमोस्ट झाली, पण बऱ्यापैकी बऱ्याच वस्तू अजून टाकायच्या आहे. लाईक ब्रश, आणि नेहमीच आहे, आम्ही जेव्हा ब्रश घेऊन जातो आम्ही नेहमी ब्रश विसरतो. तर ब्रश आहे, ज्या काही क्रीम आहे डेली बेसिसवर आपण ज्या काही लावतो त्या भरायच्या आहे आता. आणि आईवडील येणार आहे घ्यायला, पण त्याच्या आधी ते मामाकडे जाणार आहे. म्हणजे मामा मामा पण नाशिकलाच राहतो, सगळ्यांना माहिती आहे. तर मामाकडे जाणार आहे ते, मग तिकडनंच ते जेवण वगैरे करून येणार आहे आणि मग नंतर फक्त मला घेऊन जाणार आहे. मग आमच्यासाठीच काहीतरी काहीतरी म्हणजे उसळची भाजी आणि पोळ्या करणार आहे. पटकन आवरणार आहे. आणि आता स्वामी गेला आहे त्याच्या पप्पांबरोबर बाहेर, आणि अशी भयान शांतता, एवढं भारी वाटतंय ना मला, कारण तो कंटिन्यू ॲ ॲ ॲ त्याचं ते चालू असतं. आणि कसं तो बाहेर गेला की मला असं वाटतं मी किती काम करू आणि किती नाही, म्हणून मी कॅमेरा ऑन केला आहे. नाहीतर तो मला कॅमेरा ऑन केलं की त्याचं म्हणणं असं मी शूट करतो आणि मला सांगतो काय शूट करायचं, त्याला काय कळणार ना की असं आहे त्याचं. लहान मुलं असलं की असं होतं. चला तर आम्ही जाम एक्साइट आहोत आणि माझ्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट आरोहीची आहे. तिला खूपच जास्त हौस आहे मामाच्या गावाला जायची. आणि लहानपणी आपण जी मजा केली ते हे लोकं नाही करत. आपलं लहानपणी फार ते खेळणं वगैरे वेगळ्याच लेवलची मजा असायची मामाच्या गावाला. इथे जरी गेलं तरी ती घरात असेल किंवा बहिणीच्या ज्या काही मुली वगैरे आल्या आहेत त्यांच्याबरोबर ती खेळायला जाईल. Let's see, बघू काय होतं. चला मी आता पटकन आवरून घेते आणि मग तुम्हाला भेटते.
तर इकडे मी स्वयंपाक करून घेत होती आणि किचन ओट्यावर पण मला एकही भांडं किंवा एकही वस्तू ठेवायची नव्हती. सध्या मुंग्यांचं प्रमाण खूप वाढलं आहे आणि लाल मुंग्या खूप जास्त होता. आणि स्वामी काय करतो ना, कुठेही जेवतो, कुठेही काही खातो आणि मोस्टली आंब्याचे जे हात आहे, आंबा खातो एकीकडे, फेकतो एकीकडे आणि हात वेगळीचकडे पुसतो, अशी काही गत आहे. तर हे सगळं झाल्यावर ना, हे जो काही स्किन केअर प्रॉडक्ट आहे, कारण गावावरनं आल्यावर ना एकदम पिंपल्स वगैरे येतात आणि स्किन केअर आपण केलं पाहिजे, जे मी आता अगदी दोन तीन महिने झाले फॉलो करते आहे. आणि माझी आई आल्यावर तिचं एकच असतं की माझं घर ते किती स्वच्छ करू आणि किती नाही. तसं तर माझं घर खूप जास्त स्वच्छ असतं, पण तरीसुद्धा बघा ती जाई जाईपर्यंत माझे भांडे घासत होती, माझं सगळा जी काही फरशी आहे ती क्लीन करत होती. मी तिला नाही म्हणत होती की मम्मी नको करू, झालं आहे, स्वच्छ आहे, पण ती काही ऐकायला तयारच नाही. आणि इकडे माझे पप्पा आणि मयूर बसले होते, ते पण वाट बघत होते की कधी यांचं होतं. मग जाण्याच्या आधी महाराजांना मुजरा करूया म्हटलं, तर स्वामीला म्हटलं मी जय जय बाप्पा कर. तर बघा तो आधी जे काही आपलं देवाचं वस्त्र आहे ते त्याला, त्याचं म्हणणं होतं की आधी मी वस्त्र टाकतो आणि नंतर जय जय बाप्पा करतो. आणि आणि नेमकी हे वस्त्र टाकता टाकता दिवा शांत झाला. पण आता त्याचं म्हणणं होतं मग तू दिवा पण पेटव. मग त्याला म्हटलं बाबा तू आधी जय जय बाप्पा कर, मग मी दिवा पेटवते. आणि तसं पण घरात असतंच आणि दिवा चालूच ठेवावा, काही होत नाही त्याला. तर हे सगळं आवरून आम्ही निघालो होतो गावाला जायला. सगळ्यात महत्त्वाचं की आरोहीच्या पप्पांचं कसं होणार, कारण त्यांना मुलांची खूप जास्त सवय आहे आणि त्याच कारणामुळे मला ते नाही म्हणत होते की तू नको जाऊ गावाला, मग आपण इकडे जाऊ फिरायला, तिकडे जाऊ, तू जिथे म्हणाल तिकडे मी प्लॅन करतो.
नाही नाही नाही, चला चला.
पण त्यांना म्हटलं नाही, जे माहेरी जाण्यात सुख आहे ना ते कशातच नाही आहे. तर बघा ते आम्हाला टाटा करत होते आणि मग आम्ही पण निघालो. आणि जाता जाताना ना खूप सुंदर असा पाऊस लागला, एकदम भारी वाटत होतं की हा येवल्याला म्हणजे वातावरण तर खूप छान होतं आणि गावाकडचं वातावरण ना खूप भारी असतं. म्हणजे शहराकडचं पण चांगलं असतं, पण तिकडे मोठ्या मोठ्या बिल्डिंगी आणि इथे गावाकडे असं मोकळं रान वगैरे मस्त वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना, माझ्या स्वामीला असं मोकळं खूप आवडतं. आणि म्हणजे वडिलांचं घर खूप मोठं आहे, म्हणजे मग तो दिवसभर त्याने खालीवरती चक्कर जरी मारली तरी त्याला फुल टाइमपास होणार आहे असं आहे. आणि आरोहीला तर खूप जास्त आनंद आणि मला तर विचारायलाच नको की बुवा आराम, जेवायला काय बनवायचं, आज इकडे आज तिकडे, एवढ्या जबाबदाऱ्या, यातून आहे ना आराम मिळणार आहे. आणि स्वामी झोपला, म्हणजे मी माझं घर सोडलं, स्टॉपपर्यंत गेली आणि त्याला एकदम अशी छान गुंगी आली, तो झोपला. आणि डायरेक्ट जेव्हा गाव आलं, म्हणजे माझं माहेर आलं आणि गाडी थांबली तेव्हाच तो उठला, त्याची चांगली झोप झाली. आता नवीन ठिकाणी म्हटलं तर थोडंसं झोपेचा वगैरे अडचण होईल त्याला, पण बाकीचं काही नाही, मजा करणार आहे जेवढे दिवस थांबणार आहे तेवढे दिवस. कारण अगदी फोन आला की लगेच निघायचं असतं. तुमचं पण असं असतं का सांगा की फोन आला की लगेच निघायचं? आणि मी जेव्हा येते तेव्हा मी ठरवून नाही येत, कारण मला माहिती आहे एक दोन दिवस इकडे तिकडे होतंच. आणि माझ्या मिस्टरांना पण माहिती आहे की ही गेल्यावर कधी वेळेवर येत नाही, एक दोन दिवस डिलेच करते. आता ह्या वर्षी बहीण पण नाही आली कारण तिला सुट्टी नाही आहे. ती जर आली असती तर मग काहीतरी वेगळंच गणित असतं, काहीतरी वेगळाच प्लॅन असता.
राहू द्या. तर बघा, आम्ही घरी आलो आणि इकडे स्वामी लगेच उठून ब बसला. आणि तुमच्याकडे पण असं होतं का की मग आपण माहेरून आलं की आई मग आपला भाकरी तुकडाचा घास आहे तो आपल्यावरून ओवाळून टाकते. असो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.